श्री काशी विश्वनाथ मंदिर, बाहुबली नगर, साक्री रोड, धुळे येथे मकर संक्रांतीचे औचित्य साधून बाहुबली नगर म्युझिकल महिला योगा ग्रुपच्या वतीने हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बाहुबली योगा ग्रुपच्या वतीने हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला महिलांनी एकत्र यावे व हळदी कुंकू लावून जवळीकता साधून सर्व महिलांशी हितगुज साधता यावा. या कार्यक्रमाच्या वेळी वेळी मान्य योग गुरु श्रीमान शिंदे शिंदे सर, शैलेश चव्हाण सर, विकास पवार सर, दिगंबर सैंदाने, रामचंद्र बदाने, मनीष देवरे, शकुंतला देशमुख, गीता बैरागी, ममता लोहार, शीतल मोरे, आशाताई शेवाळे, लताताई मोरे आदी कॉलनी परिसरातील महिला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, गजानना हो गजानना गजानना.
तुम्ही मध्ये नका उभे राहा.
च्या शक्तीने त्यांना दाखवू आपुले प्रेम रे, वंदे जगत.
माझे नाव मनीषा रवींद्र सुतार. आमच्या या बाहुबली अ, नगर काशी विश्वनाथ मंदिर अ, इथं आम्ही रोज म्युझिकल योगा घेतो, शिवबाबा म्युझिकल योगा. तर इथं सर्व म्युझि सगळे म्युझिकल योगा ग्रुपच्या महिलांनी हळदी कुंकूचा आणि तिळगुळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर अ, अशा रीतीने, कारण की महिला अ, सगळ्या आपल्या आपापल्या संसारात व्यस्त असतात, त्यांना वेळ मिळत नाही. तर अ, थोडासा वेळ काढून आपण हा हळदी कुंकूचा कार्यक्रम इथं घेतला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार आभार व्यक्त करते. धन्यवाद.
आपल्या काशी विश्वनाथ मैदानामध्ये, मंदिराच्या मैदानामध्ये रोज सकाळी साडेपाच ते साडेसहाच्या दरम्यान योगा ग्रुप चालतो, म्युझिकल योगा ग्रुप चालतो. सुरुवातीला आमचा खूप छोटा ग्रुप होता, परंतु हळूहळू काही महिलांना चांगला अनुभव आल्या कारणाने, त्यांच्या तब्येतीत सुधारणा झाल्या कारणाने हा ग्रुप अतिशय आता जवळजवळ सत्तर पंच्याहत्तरच्या दरम्यान मोठा होत चाललेला आहे. म्हणून परिसरातील सर्व महिला अगदी एकोपाने इथे सकाळी साडेपाचला आम्ही जमतो आणि अगदी आनंदाने योगा करतो आणि सकाळी पावणे सात पर्यंत आम्ही घरी पोहोचतो. आणि असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही ह्या माध्यमातून, योगाच्या माध्यमातून घेत असतो. कधी कुठे आम्ही कॉलेजला, कधी कुठे शाळेमध्ये, कधी कुठे गरब्याचा कार्यक्रम राहिला तर आमचा योगा ग्रुप आम्ही तिथे उपस्थित असतो आणि छानपैकी सगळ्यांना एक प्रकारचं प्रोत्साहन देतो की तुम्हीही करा, तुम्हीही आमच्यासारखं व्हा, तुम्हीही तंदुरुस्त व्हा. आपलं घरदार तर आपण नेहमी सांभाळतच असतात या स्त्रिया, पण ह्या कारणाने ह्या माध्यमातून त्या जरा विरंगुळा म्हणून एकत्र येतात. म्हणून आज आम्ही सगळ्या भगिनी एकत्र जमलो आहोत आणि सगळ्यांनी हा तिळगुळाचा संक्रांतीचा आनंद लुटलेला आहे. सगळ्यांनी छानपैकी नाच गाणे, सगळ्यांनी नावं घेतलेले आहे आपल्या पतींचे, आपल्या पतीला उदंड आयुष्य मिळो म्हणून शुभ कामना कामना पण दिलेले आहे. छानपैकी अल्पोहार घेतलेला आहे, सर्वांनी एकमेकींना गिफ्ट दिलेले आहे आणि आनंदाने हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. म्हणून प्रत्येक महिन्यात का असेना सगळ्या मुलींनी आम्ही एकत्र येतो, ट्रिपला जातो. मागे आम्ही शबरीधामला ट्रिपला पण गेलो, तिथे पण आम्ही खूप छान एन्जॉय केला. आणि आता ठरवलं आहे की आता आम्ही सात दिवसाचं मेडिटेशन सुद्धा करणार आहे आणि ज्यांना यायचं असेल त्यांनी सुद्धा मेडिटेशन मेडिटेशन साठी आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी यायचं आहे. म्हणून आजच्या दिवशी सगळं सगळेजण एकत्र जमले आणि ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला, त्यामुळे सर्व भगिनींचे खूप खूप आभार, धन्यवाद.